नमस्कार सर, आजच्या भागात आपले स्वागत आहे.
नमस्कार.
आपल्या आयुष्यात वास्तुशास्त्राला किती महत्त्व आहे?
आपण असं धरून चालूया की आपल्या या जसे निसर्गामध्ये सहा ऋतू आहेत तसे आपल्याही आयुष्याचे सहा ऋतू असतात की जन्मापासून मृत्यूपर्यंत, वसंतापासून शिशिरापर्यंत जसं निसर्ग जातो तसं आपल्याही आयुष्याचे सहा ऋतू आहेत. मग त्या ह्याच्यातल्या जर वेगळ्या वेगळ्या अवस्था आपण बघितल्या की तरुण, उदाहरणार्थ शाळेतला मुलगा आहे किंवा कॉलेजमधला मुलगा आहे, तर त्याच्याकडनं अपेक्षा काय आहे की ऊर्जा, त्याचं जे वागणं आहे, बोलणं आहे, हे ऊर्जा देणारं असलं पाहिजे, संघर्ष करण्याची क्षमता त्याच्यामध्ये असली पाहिजे.
हं. हं.
मग त्याच्यासाठी वास्तूमध्ये वेगळी जागा केलेली आहे की त्यांनी कोणत्या दिशेला असलेलं त्याच्यासाठी हेच ऊर्जा देणारं राहील, त्याच्यासाठी हे एनर्जी देणारं राहील, त्याच्यासाठी आयुष्य रसरशीत करणारं राहील.
हं.
हे जसं तरुण मुलाचं आहे तसं तरुण मुलीचं पण, की जिच्या जी आता विवाह होऊन सासरी जावी अशी अपेक्षा असते, तर लवकरात लवकर चांगल्या पद्धतीने आपल्याला तिला सासरी पाठवता येईल ह्याच्यासाठी काय करावं ही पण जागा सांगितलेली आहे. त्याच्यानंतर आपण गृहस्थाश्रमामध्ये आलो तर गृहस्थाश्रमामध्ये जो भाग असतो की महत्त्वाचा भाग की आपले सोर्सेस चांगले असले पाहिजेत, तर ते सोर्सेस कसे चांगले ठेवता येतील आपल्याला हे आपल्याला, त्याच्याचबरोबर महत्त्वाचा भाग येतो की आपले बेडरूम कसं असलं पाहिजे, तर बेडरूममध्ये काय पथ्य पाळली पाहिजेत, आपली झोपायची दिशा कशी असली पाहिजे, आपलं डोकं कुठे के केलेलं असलं पाहिजे, डोक जो बेडरूममध्ये काय असावं आणि काय असू नये हे सुद्धा शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे.
हं. हं.
किंवा किचन तर अगदी साधा बा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की वास्तुशास्त्र किती आपल्या, की प्रत्येक गृहिणीची ही अपेक्षा असते की नाही की आपण बनवलेला पदार्थ हलका चांगला व्हावा आणि आपल्या घर घरातली लोकं आहेत त्या सगळ्यांना त्याचं त्याच्यावरती पोषण व्हावं, असं हे प्रत्येक गृहिणीची अपेक्षा असते. तर वास्तुशास्त्रामध्ये जी किचनची जागा सांगितलेली आहे त्याला एकूण एक्क्याऐंशी भाग केलेले आहेत आपल्या जागेचे, आणि त्या एक्क्याऐंशीपैकी किचन ज्या ठिकाणी यावं असं म्हटलेलं आहे त्या जागेचं नाव आहे नभ. नभ म्हणजे मेघ, जे हलके असतात वर जात. अगदी साधी गोष्ट की तुम्ही इडली खाता, ती इडली परफोरेटेड असली तर छान वाटते की नाही, तीच जर गच्च झालेली असली तर आपल्याला खावत नाही ती, किंवा ती पचायलाही जड होते.
हां. हं.
पण तीच जर परफोरेटेड असली तर आपलं तर ती त्या नभकप्प्यात केली तर ती जास्त चांगली होऊ शकेल. म्हणजे पुन्हा शास्त्राचा जो उद्दिष्ट आहे की कमी श्रम आणि चांगलं रिझल्ट हे आपण साधू शकतो ज्या शास्त्राच्या मदतीने.
हं.
तसंच अभ्यासाच्या बाबतीतलं की अभ्यास करताना कोणत्या दिशेला तोंड करून मी बसलो आणि हे तुम्ही अनुभवू शकता की मुलं म्हणतात की ह्या दिशेला मी तोंड करून की माझा छान अभ्यास होतो, त्या त्याऐवजी त्यांना दुसऱ्या खोलीत बसवलं तर नाही माझा इथे नाही अभ्यास होत, मी पुन्हा त्या जागेवर जाऊन.
हं.
हा काही भाग एक्झॅक्टली की एकाग्र होण्यासाठी काय करावं हेही त्याच्या त्याच्यानंतर आपण जर हे केलं की सिनियर सिटीजन्ससाठी, तर सिनियर सिटीजन्सची जागा कोणती आहे वास्तूमध्ये हेही ठरलेलं आहे.
मुलांचं मनच एकाग्र राहत नाही बऱ्याच वेळा. बरं. हं.
आपल्याकडे आता नवीन जे मोठ्या मोठे मोठे हे असतात three B H K four B H K याच्यामध्ये गेस्ट रूम असते, तर ही गेस्ट रूम कुठे असावी याच्याबद्दलचं सुद्धा वर्णन वास्तुशास्त्रामध्ये दिलेलं आहे. आणि आपण जर नीट अभ्यासलं तर खरोखर पूर्वीच्या लोकांनी, म्हणजे आपण असं म्हणतो की काळसापेक्ष गोष्टी बदलत असतात, पण आत्ताच्या काळात सुद्धा उपयोगी पडतील हा विचार करून त्या शास्त्रामध्ये मार्गदर्शन केलेलं आहे.
हं, हं.
पण त्याच्यासाठी ग्रंथकर्ता आपण जेवढं पुरातन ग्रंथ हे बघू तर ते जास्त चांगले राहतील.
हं.
म्हणजे आमच्याकडे वास्तुशास्त्रामध्ये ज्या वेळेला आम्ही प्रार्थना करतो त्या प्रार्थनेमध्ये अठरा ऋषींची नावं घेतो आणि ती भृगूपासून सुरुवात होते की भृगु अत्री वसिष्ठस्य विश्वकर्म मयस्तथा, ही त्याची पहिली ओळ आहे.
अच्छा. हं.
मग हे सगळे किती प्राचीन आहेत बघा, तर त्यांच्यापासून चालत आलेलं हे शास्त्र आहे.
हं. शास्त्र आहे.
अशी ही प्रार्थना मत्स्यपुराणामध्ये केलेली आहे. म्हणजे मत्स्यपुराणाचाही उल्लेख त्याच्या उद्देश त्या त्याच्यामध्ये तोच राहतोय.
हं. अच्छा.
तर हा भाग आपण लक्षात घेऊन हे केलं पाहिजे.
हं.
तसं केलं तर हे शास्त्र आपल्याला आजच्या याच्यामध्ये सुद्धा डे टू डे लाईफमध्ये नक्की मार्गदर्शक ठरेल असं राहतं.
मार्गदर्शन, बरोबर. हां. मग हे वास्तुशास्त्र हे काही अ, म्हणजे आता बंगल्यांसाठीच आहे वास्तुशास्त्र, की आपण फ्लॅट सिस्टमसाठी पण काही करू शकतो?
तुम्हाला सांगू का की हे जसं चौसोपी वाड्यासाठी आहे, म्हणजे पूर्वी अशी संकल्पना होती चौसोपी वाडा म्हणजे असा चौकोनी आकाराचा हे असलेला असा छान मोठा ऐसपैस वाडा, ह्याच्यासाठी जशी आहे ना तशी एका खोलीतल्या संसारासाठी सुद्धा आहे. म्हणजे आता ही three B H K four B H K आणि बंगलो सिस्टीम, पण पूर्वी असे बरेच संसार आहेत ना की आजही गिरगावामध्ये तुम्हाला दिसतील की एका खोलीत संसार आहेत.
हं. हं.
म्हणजे त्याच खोलीत त्यांचं किचन आहे, त्याच खोलीत त्यांचं डायनिंग आहे, त्याच खोलीत त्यांचं बेडरूम आहे, त्याच खोलीत देवघर आहे, असं आजही आहे. त्याच्यामुळे की जसं ते चौसोपी वाड्यासाठी आहे तसंच ते एका खोलीसाठी सुद्धा आहे. आणि त्याच्यासाठी वास्तुशास्त्रामध्ये घटबिंब सिद्धांत असं सांगितलंय. तर ते काय आहे की अशी कल्पना करा की पौर्णिमेच्या रात्री आपण तळ्याच्या काठी फिरतोय, तर वरच्या चंद्राचं प्रतिबिंब आपल्याला त्या तळ्यात दिसतंय, म्हणजे एक चंद्र आणि त्याचं एक प्रतिबिंब.
अच्छा. हं.
मग आता मी असं केलं की अनेक घट त्या तळ्यातल्या पाण्याने भरले आणि त्या काठावर ठेवले, तळ्याच्या काठावर.
हं. हं.
तर आपल्याला जसं तळ्यात त्या चंद्राचं प्रतिबिंब दिसेल तसं प्रत्येक घटात सुद्धा दिसेल की नाही.
तसं प्रत्येक हो, हो.
म्हणजेच त्या तळ्यातल्या पाण्यासाठी जे नियम आहेत त्या मोठ्या आकाराच्या, तसेच त्या छोट्या आकारात जे जे मडकं आहे त्याच्यासाठी सुद्धा तेच नियम आहेत. म्हणजेच बंगल्यासाठी आपण जे नियम लावू, इन अदर वर्ड्स बंगल्याच्या ह्याच्यासाठी जे आपण नियम लावू तेच नियम आपण एका खोलीतल्या संसारासाठी सुद्धा लावू शकतो असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे.
हं.
आणि ते आपण अनुभव घेऊ शकतो.
हं.
म्हणजे जसं फ्लॅट सिस्टीममध्ये किंवा बंगल्या ह्याच्यामध्ये की तुमचे स्टडी रूम वेगळी आहे, तुमची बेडरूम वेगळी आहे, तुमचे किचन वेगळं आहे, असं तर ते ज्या ज्या दिशांना असावं असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. तसंच एका खोलीमध्ये सुद्धा आपण रचना करू शकतो. कारण जसं पूर्ण तुमच्या भुवनाला आठ दिशा आहेत, तशाच त्या एका खोलीला सुद्धा आठ दिशा आहेत. मग त्या त्या दिशेला त्या गोष्टी सगळ्या जर आपण रचना केली तर त्या एका खोलीच्या संसारामध्ये सुद्धा स्वर्ग फुलेल की नाही, हा त्याच्यात पाठीमागचा विचार आहे.
हं. हं.
तर त्याच्यामुळे हे अगदी आपण ध्यानात घ्यावं की हे एका एका खोलीतल्या माण संसारासाठी सुद्धा हे उपयोगी पडणार आहे वास्तुशास्त्र.
हं.